वरणगाव येथे श्री सत्यसेवा संघटनेतर्फे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. वरणगाव येथे श्री सत्य सेवा संघटना जळगाव, पश्चिम महाराष्ट्र व तुलसी I hospital Nashik यांच्या सौजन्याने मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर दिनांक नऊ सप्टेंबर रोजी संपन्न झाले. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शिबिरात जाडगाव, वरणगाव, तांदळवाडी, सुनोदा, बोरखेडा येथील शिबिरात या पेशंटचे ऑपरेशन झाले आहे. त्यांची फेर तपासणी सुद्धा करण्यात आली आहे. पेशंटची संपूर्ण व्यवस्था सत्यसाई सेवा संघटना व तुलसी I hospital तर्फे मोफत करण्यात आलेली आहे. शिबिराचा लाभ वरणगाव सह परिसरातील गरजू रुग्णांनी घेतला आहे. शिबिर यशस्वीतेसाठी सत्यसाई समितीचे सुरेश चौधरी, राजू माळी लपालीकर व सहकारी यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.